आकाशवाणी MUMBAI, मनीषा देवणे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात होळीच्या सणाचा उत्साह, विविध भागात पारंपरिक पद्धतीनं सण साजरा करण्याकडे कल. मे महिन्यात मुंबईत होणाऱ्या वेव्हज परिषदेसाठी केंद्र आणि राज्य सरकारमध्ये सामंजस्य करार. फास्टॅग सक्तीच्या राज्य सरकारच्या निर्णयात हस्तक्षेप करायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. शनिवारपासून गाय आणि म्हशीच्या दुधात लिटरमागे 2 रुपयांची वाढ. आणि महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज MUMBAI इंडियन्स संघाचा सामना गुजरात जायंट्सबरोबर होणार. राज्यात आज सर्वत्र होलिका दहन होत आहे. आज होळी पौर्णिमेनिमित्त संध्याकाळी सर्वत्र होलिका दहन केलं जाणार आहे. होलिका मातेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून अनिष्टाचा नाश करण्याची प्रार्थना होलिका दहनाच्या वेळी करण्याचा प्रघात आहे. होलिका दहनासाठी पर्यावरणाची हानी न करणारं साहित्य वापरण्याची दक्षता राज्यातल्या अनेक मंडळांकडून घेतली जात आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. ही होळी देशवासियांमध्ये एकता आणि बंधुभावाचा रंग मिसळेल, असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होळीचा सण देशवासियांच्या जीवनात आनंद आणि उत्साह निर्माण करणारा आहे, असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. हा सण साजरा करताना पर्यावरण रक्षणाबाबत जागरूक राहावं, असं आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी सर्व नागरिकांना केलं आहे. होलिका पूजनाच्या निमित्तानं असत्य, अधर्म आणि अहंकाराचं दहन करून सत्य, न्याय आणि सदाचारानं नवसृजन करूया, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही नागरिकांना होळीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. कोकणात शिमगोत्सवाला सुरुवात झाली असून अनेक गावात स्थानिक दैवतांच्या पालख्या निघाल्या आहेत. कोकणातल्या लहान लहान गावांमध्येही ग्रामदेवतेच्या पटांगणात होलिका दहन करण्याची प्रथा आहे. या शिमगोत्सवासाठी चाकरमानी आपापल्या गावी गेले आहेत. मुंबईतही आज विविध ठिकाणी होलिका दहन होणार असून पर्यावरणाची काळजी घेऊन होलिका दहन करण्याचं आवाहन पालिकेनं केलं आहे. धुळे जिल्ह्यात आज 542 ठिकाणी होळी पेटणार असून त्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. धुळे शहरात होळी आणि धुलिवंदन साजरी करण्यासाठी रंग आणि डोलची विक्रीच्या दुकानांनी बाजारपेठही गजबजली आहे. देशभर प्रसिद्ध असलेल्या भटक्यांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मढीच्या यात्रेला आज सुरुवात झाली. मंदिराच्या कळसाला नाथांची काठी लावून हा यात्रा उत्सव सुरू होतो. खंडेराव महाराज मंदिरात फुलांची आणि भंडाऱ्याची उधळण करत भाविकांनी होळी रंगोत्सव साजरा केला.
धुळे शहरातल्या CONGRESS भवनात आज भ्रष्टाचार, बेरोजगारी, पालिकेचा कर आणि गॅसच्या वाढलेल्या किमतीविरोधात प्रतिकात्मक होलिका दहन करण्यात आलं. परभणीत आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या शेतीविरोधी धोरणाची होळी करण्यात आली.
राज्यात सर्वत्र आज होलिका दहन होणार असलं तरी भंडारा जिल्ह्यातल्या गौराळा गावात मात्र होळी साजरी केली जात नाही. त्याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधींकडून.
राज्यात आज ठिकठिकाणी होलिका दहन करण्यात येईल. मात्र भंडारा जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यामध्ये गौराळा गावातले ग्रामस्थ मात्र गेल्या 33 वर्षांपासून होळी पेटवत नाहीत आणि रंगांची उधळणही करत नाहीत. गौराळावासियांसाठी हा सण भक्तीच्या रंगात रंगून साजरा होतो, कारण या गावात काही काळापूर्वी किसनबाबा अवसरे महाराज यांचं वास्तव्य होतं. ते मूळचे चंद्रपूर जिल्ह्यातले बेलगावचे रहिवासी होते, पण ते गौराळा गावातल्या हनुमान मंदिरात राहत. त्यांनी श्रमदानातून स्वच्छता मोहीम राबवली आणि अनेक गावांमध्ये मंदिरांचं बांधकाम केलं. गावात प्रसिद्ध असलेल्या अवसरे महाराजांचं 19 मार्च 1992 रोजी निधन झालं. तो दिवस होळीचा होता. शोकसागरात बुडालेल्या गौराळा ग्रामस्थांनी त्या दिवसापासून होळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला. होळीच्या दिवशी लाकडांची होळी न पेटवता गावची स्वच्छता करून गोळा केलेल्या कचऱ्याची होळी पेटते. गावातल्या कचऱ्यासोबत वाईट विचार देखील जाळले जातात असा गावकऱ्यांचा समज आहे.
होळी आणि उद्या होणाऱ्या धुळवडीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वेने काही प्रमुख रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटाच्या विक्रीला तात्पुरती बंदी घातली आहे. पश्चिम रेल्वेने अधिकृत पत्रकाद्वारे या बंदीविषयी कळवलं असून येत्या 16 मार्चपर्यंत ही बंदी लागू असेल. यात Mumbai Central, Vandre Terminus, Vapi, Valsad, Udhna आणि सुरत या स्थानकांचा समावेश आहे. यात ज्येष्ठ नागरिक, महिला किंवा विशेष मदतीची आवश्यकता असणाऱ्या प्रवाशांच्या सोबतीला आलेल्या व्यक्तींना सूट दिली जाणार आहे. जागतिक पातळीवर माध्यम आणि मनोरंजन उद्योगात भारत आघाडीवर असल्याचं प्रतिपादन परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज नवी दिल्लीत केलं. वेव्ज अर्थात World Audio Visual and Entertainment परिषदेच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीत जागतिक समुदायासाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी परिषदेच्या आयोजनासाठी केंद्र आणि राज्य सरकारमध्ये सामंजस्य करार करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. वेव्ज हे माध्यम आणि मनोरंजन उद्योगात सुरू असलेल्या मोठ्या संक्रमणाचे प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावेळी केलं. पारंपरिक माध्यमाचं नाविन्यपूर्ण माध्यमांशी एकत्रीकरण झाल्यामुळे स्पर्धा आणि सहकार्याची भावना निर्माण झाल्याची भावना माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी यावेळी व्यक्त केली. या कार्यक्रमाचा उद्देश वेगानं वाढणाऱ्या माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठी एक जागतिक व्यासपीठ बनवणं हा आहे. या कार्यक्रमात 100हून अधिक राजदूत आणि उच्चायुक्तांनी सहभाग घेतला होता.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या प्रत्येक टोलनाक्यावर फास्टॅगचा वापर अनिवार्य करणं आणि रोख पैसे दिल्यास दुप्पट शुल्क आकारणं हा राज्य सरकारचा धोरणात्मक निर्णय असल्याचा निर्वाळा आज MUMBAI उच्च न्यायालयाने दिला. त्यामुळे या निर्णयात हस्तक्षेप करणार नसल्याचं म्हणत न्यायालयानं फास्टॅग सक्तीच्या निर्णयाला आव्हान देणारी जनहित याचिका फेटाळली आहे. राज्यात शनिवारपासून गाय आणि म्हशीच्या दूध दरात प्रतिलिटर 2 रुपयांनी वाढ होणार आहे. दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या सभासदांची बैठक आज कात्रज डेअरीमध्ये घेण्यात आली. त्यामध्ये एकमताने हा निर्णय झाला. राज्यात या निर्णयाची अंमलबजावणी शनिवारपासून होणार आहे. या निर्णयानुसार प्रतिलिटर गाईच्या दुधाची विक्री 56 वरून 58 रुपये तर म्हशीच्या दुधाची विक्री 72 वरून 74 रुपये होणार आहे, अशी माहिती दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाचे अध्यक्ष गोपाळराव म्हस्के आणि मानद सचिव प्रकाश कुतवळ यांनी आज पुण्यात दिली. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारने प्राधिकृत अधिकारी म्हणून काल MAHARASHTRA राज्य सहकारी बँकेची नेमणूक केली आहे. सहकारांतर्गत सहकार घडवणारा हा अशा तऱ्हेचा प्रयोग प्रथमच केला गेला आहे. हरियाणातल्या पानिपत इथल्या काला आम परिसरात मराठा शौर्य स्मारक उभारण्यासाठी लवकरच जमीन अधिग्रहण प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती राज्य सरकारचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. MUMBAIतल्या विरार उपनगरात सोमवारी एका शिक्षिकेच्या घराला लागलेल्या आगीत वाणिज्य शाखेच्या इयत्ता 12वीच्या उत्तरपत्रिकांचा गठ्ठा जळून खाक झाला. शिक्षण मंडळाच्या नियमानुसार या उत्तरपत्रिका महाविद्यालयातच तपासणं बंधनकारक असताना या शिक्षिकेनं उत्तरपत्रिकांचा गठ्ठा घरी आणला होता. पोलीस या घटनेची सखोल चौकशी करीत आहेत. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या एलिमिनेटर अर्थात उपांत्य फेरीत आज MUMBAIत ब्रेबॉर्न मैदानावर MUMBAI इंडियन्स संघाचा सामना गुजरात जायंट्सबरोबर सुरू होत आहे. गुजरातच्या संघानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. MUMBAI संघाची धुरा हरमनप्रीत कौर हिच्यावर तर गुजरात संघाची धुरा बेथ ॲशले गार्डनर हिच्यावर आहे. येत्या 24 तासात राज्यभरात हवामान कोरडं राहील, तर विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यात होळीच्या सणाचा उत्साह, विविध भागात पारंपरिक पद्धतीनं सण साजरा करण्याकडे कल. मे महिन्यात मुंबईत होणाऱ्या वेव्हज परिषदेसाठी केंद्र आणि राज्य सरकारमध्ये सामंजस्य करार. फास्टॅग सक्तीच्या राज्य सरकारच्या निर्णयात हस्तक्षेप करायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. शनिवारपासून गाय आणि म्हशीच्या दुधात लिटरमागे 2 रुपयांची वाढ. आणि महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज MUMBAI इंडियन्स संघाचा सामना गुजरात जायंट्सबरोबर होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी मुंबईचं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.